आणि मग काय, मी सगळं लाईव्हच करते बाई.
रेकॉर्ड करतोयस.
हां.
रेकॉर्ड.
छे, एडिटिंगचा मला खूप कंटाळा येतो. मैत्रिणींनो आणि बंधूंनो, मी आली आहे लाईव्ह. आत्ता वाजले संध्याकाळचे 7, म्हणजे तुमच्या इथले 7:30 झाले असतील, फार तर फार 7:45. आणि मी आली आहे लाईव्ह कारण मी जातीये एका ठिकाणी आणि ते मी तुम्हाला आले का?
Drive through.
Drive through pharmacy, okay. आज आम्ही आलो आहोत ड्राईव्ह थ्रू फार्मसीमध्ये, तर ते तुम्हाला आधी ते दाखवतो. हे बघा, इथे लिहिलंय ड्राईव्ह थ्रू फार्मसी. सो आम्हाला घ्यायचं आहे औषध, तर जसं पैसे पण काढू शकतो का रे ATM मधनं असे?
नाही.
Drive through?
I don't know, I don't.
हो, पतू मावशींनी आणि एकदा आम्ही काढलेले ड्राईव्ह थ्रू पैसे काढले. तर आज आपण ड्राईव्ह थ्रू फार्मसीतनं औषध घेतोय आणि मी मॅकडी वगैरे आपण भारतात बघतो. अमृता कैवारे, हॅलो. मी कॅमेरा आता तिकडे घेतलाय कारण मला तुम्हाला ड्राईव्ह थ्रू फार्मसी दाखवायची आहे. आणि हल्ली मला एडिट करायचा कंटाळा येतो, वेळच नसतो. धुणी करा, भांडी करा, <laughs> फरशी पुसा, वेळच नाही. सपना, good morning. So आज मी सांगणार आहे तुम्हाला मी कुठे चालली आहे, पण त्याच्या आधी एकदाच माझ्या सुनबाईचं औषध घेतो. तर जोपर्यंत लोक जॉईन होत आहेत आणि आपला हा म्हणजे आधीचं औषध घेऊन पुढे जातोय, आपण आलो ड्राईव्ह थ्रू फार्मसीच्या इथे आणि मी आहे प्रज्ञा जोशी उर्फ पुणेरी काकू. माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत, नंतर पुण्यात कुठे काय कुठे काय मिळतं, तिथली रेस्टॉरंट्स, पुण्यातलं बरंच काही आहे. तब्येत काही सुनबाईची आता, अगं तिला ते कफ झालाय ना, त्याच्यासाठी ते ट्रॅव्हल करून आल्यामुळे थोडासा कफ आहे, तर त्याचं औषध घ्यायचं आहे. हां, ते काल औषध घेतलं, मग आज सकाळी ती जाऊन आली, आता अजून एक नवीन औषध दिले, ते घ्यायचं आहे. तर पुण्यातलं तर काय काय तुम्हाला दिसेलच. आणि ट्रॅव्हल
मला आहे नाव, डेट ऑफ बर्थ सगळंच द्यावं लागेल इकडं, तर तू म्यूट करू शकतोस का?
हो, मी म्यूट करते, मी म्यूट करते. तुला हो सगळं द्यावं लागतं का इकडे? थांब, मी बाहेर जाते मग. हां, तर मी जरा आता बाहेर जाते गाडीच्या, कारण अनिशला ना सगळं द्यावं लागणार आहे. नाव, अरे तो वाडी मागे काय येतोय? नाव, डेट ऑफ बर्थ वगैरे असं इन्फॉर्मेशन द्यावी लागणार आहे. हो, थांब जरा. तर म्हणून मी पुढे जाते, कारण आपल्याला इन्फॉर्मेशन ती नको ना द्यायला, प्रायव्हेट इन्फॉर्मेशन. तर आम्ही इकडे औषध घ्यायला आलो आहे आणि त्याच्यानंतर अरे मी आता मलाच दाखवते. हां, तर आम्ही आत्ता औषध घ्यायला आलो आहे आणि औषध घेतल्यावरती आम्ही मेडिटेशन सेंटरला चाललो आहे, कारण अनिशला बरेच वर्ष तो मेडिटेशन शिकलेला आहे. एक काका होते मांजरेकर काका म्हणून, जे ज्यांनी आमच्या घरी येऊन 5 वर्ष शिकवलं. पण ऑलरेडी मला म्हणजे असं नव्हतं की मी आत्ताच मेडिटेशन करते आहे. मी जवळजवळ 94पासनं थोडं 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 करतेच आहे. हॅलो.
तर आत्ता मी फक्त अनिशनी पण 5 एक वर्ष केलं होतं, पण मध्ये मध्ये गॅप होतेच मेडिटेशनमध्ये, कारण आपलं खूप हे असतं ना, काय म्हणतात त्याला, वेगवेगळ्या गोष्टी चाललेल्या असतात, त्याच्यामध्ये कधी कधी त्याचं वय असं बघता कधी कधी लक्ष द्यायलाच नाही. तर मी यावेळेला म्हणत होते की जरा त्यांनी परत बॅक टू मेडिटेशन सुरू केलं तर बरं होईल. तर आज तो झोपला बरं का, आला ऑफिसमधनं आणि डायरेक्ट सोफ्यावर झोपलाच. मी म्हणलं आता आपण सहज सहज गोष्टी होतील तसं करायचं. तो उठला तर अट्टाहास करायचा नाही कसलाही. तो उठला तर जायचं, नाही जायला तर नाही जायचं, बघू परमेश्वराची काय इच्छा आहे. तो बरोबर तो अचानक टणकन उठला आणि म्हणला चला जायचंय ना, तर आत्ता आम्ही म्हणून जाणार आहोत. तर गौरी सावंत काय म्हणतीये, काल रात्रीच्या लाईव्ह झाला का, तुम्ही अध्यात्माचं सांगितलं का, मला ऐकायचं आहे. थोडं थोडं मी सांगतेय, पण तुम्ही प्रश्न विचारा ना, प्रश्न आणि लाईव्हमध्ये विचारू नका, कारण माझा कुठलाही आधीचा लाईव्ह सेव्ह व्हिडिओ आहे ना त्याच्यात विचारा, कारण लाईव्ह सेशनमधले प्रश्न ना नंतर सेव्ह नाही होत, मग मला कळत नाही काय प्रश्न विचारलेत. पण बेसिकली एकदा कुंडलिनीचं जागरण करून घ्यावं लागतं, जागृती करून घ्यावी लागते. मी कुंडलिनीचं योग करते, म्हणजे आपल्या आतली जी कुंडलिनी आहे ती ओळखायची, ती तिला जागृत करायचं आणि मग ती जागृत झाली की ती आपल्याला आत्म्यापर्यंत घेऊन जाते, म्हणजे आत्म्याचं नॉलेज देते. कुंडलिनी योगामध्ये काय असतं ना की आपल्या शरीरातली कुंडलिनी शक्ती जी ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केलंय ती शक्ती आपल्या आतमध्ये स्थित आहे, पण ती झोपलेल्या अवस्थेत असते. तर पहिलं तिला झोपलेल्या अवस्थेतनं जागृत करावं लागतं, त्याला जागृती घेणं म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये रिअलायझेशन घेणं म्हणतात. तर जगभरात सगळीकडे सेंटर्स आहेत त्याची, सहज योग सेंटर म्हणून असतात, तिकडे जायचं, ते त्यांना सांगायचं मला जागृती द्या, ते देतात. पण जागृती द्यायच्या आधीचे जे प्रश्न तुम्हाला आहेत ते मी त्याची उत्तरं मी देईन, म्हणजे असं माझं म्हणणं आहे. तुम्ही आधी समजून घ्या कुंडलिनी म्हणजे काय, तिचा फायदा काय होतो, ती का जागृत केली पाहिजे, तुम्हाला काय प्रश्न पडतील ना ते तुम्ही तर ती कुंडलिनी आधी जागृत करून आधी ती कोण आहे, तिचं ध्यान का करायचं, हे सगळं समजलं पाहिजे. ते समजलं की मग तुम्ही असे जगभरात सगळीकडे सेंटर्स असतात, ते फुकट असतात आणि तिकडे जाऊन फक्त आपण आपलं एकदा आठवड्यातनं एकदा जसं आपण राजाच्या दरबारात जाऊन हजेरी देतो. ये तू अनिश, माझ्याकडे आहे कॅमेरा, ये. ओके, आता मी गाडीत बसणार आहे कारण अनिशचं औषध घेऊन झालेलं आहे. तर आम्ही सेंटरला जाणार आहोत आणि मी तो तुम्हाला सेंटर दाखवणार आहे. तर जसं राजाच्या दरबारात हजेरी देतात तसं परमेश्वराच्या दरबारात पण एकदा मनाने हजेरी दिली तर चांगलं असतं, आठवड्यातनं एकदा वगैरे. तर आठवड्यातनं एकदा असं जाता येतं. अनिश दार उघड.
पण जर आठवड्यातनं एकदा नाही गेलो तरी जसं जमेल तसं तरी जावं, पण रोज घरी ध्यान करता येतं. आणि घरी ध्यान करून, आणि नुसतं ध्यान करून चालत नाही, तर तुम्ही त्याचं हे पण करू शकता प्रॅक्टिकली, तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. म्हणजे असं नाही की फक्त ध्यान करायचं मग त्याचं आपल्याला काहीच कळत नाही. You should know the application, की आयुष्यामध्ये ध्यानाची जी शक्ती मिळते ती कशी वापरायची हे पण तुम्ही शिकता हळूहळू, आणि मग तशी तुम्ही वापरता. जसं आज मी सहज सहज मी सगळं परमेश्वरावर सोडलं की अनिश आज उठतो का नाही, कारण एरवी तो कधीच आल्या आल्या धपकन झोपत नाही, पण आज जाऊन डायरेक्ट सोफ्यावरच आडवा झाला, एवढा झोपला, पण उठला वेळेत. तर असं आहे. आता सहजयोग सेंटर आलं की मी तुम्हाला दाखवीन. तर पहिली स्टेप असते की तिथे जाऊन कुठे जगभरात कुठेही असतं, तुमच्या घराजवळ बघा तुम्ही, नेटवर मिळेल की सहजयोग योग सेंटर. सो ही आपली आतली शक्ती असल्यामुळे आपल्याला कोणाला काही विचारावं लागत नाही. आतल्या शक्तीलाच शरण जायचं. ती आतली शक्ती आतमध्येच ब्रह्मज्ञान देते. कोणाला काय विचारायचं आणि कोणाला काय खोटं आणि खरं, त्याच्यात पैसे नाहीत काही नाही. इथे हृदय फक्त द्यायचं असतं. पण त्या शक्तीला आता प्रश्न घेते, ती शक्ती वापरून बघितली किंवा त्या शक्तीचा शक्तीला शरण गेलं तर काय काय होतं ते आपल्याला कळतं. आणि शेवटी जसं सागराला धरतीला मिळावंच लागतं, आपलं नदीला सागराला मिळावं लागतं, तसं आपल्याला पण शेवटी आत्म्याला परमात्म्याशी मिळावंच लागतं. There is no option. त्यामुळे कुंडलिनी जागृती करणं म्हणजे तिला झोपलेल्या कुंडलीला जागृत करणं, तिचं ज्ञान घेणं, नंतर आपल्या शरीरातनं जे विचार थांबवणं, ज्याच्यातनं जे आघात आपल्या हृदयावर होत असतात म्हणजे आत्म्यावर होत असतात ते कमी करणं, आत्म्याला स्वच्छ चकचकीत करणं, ज्याच्यामध्ये परमेश्वराचं रूप आपल्याला दिसेल, म्हणजे परमेश्वरा इतकं प्रेमळ होणं थोडक्यात, की ज्याच्यात काम क्रोध मद मोह मत्सर याचं काही नाहीये, पाप नाहीये, पुण्य नाहीये, भविष्य नाहीये, भूत नाहीये, काहीच नाहीये, निर्विचार आहे. असं विटनेस स्थिती जी आहे शिवाची, ती स्थिती येऊस तर आपल्याला ती म्हणजे त्या स्थितीपर्यंत जाण्यासाठी कुंडलिनी शक्ती मदत करते आणि ती आपल्या पित्याला म्हणजे आत्म्याला ओळखायला मदत करते. मग आपल्याला कुंडलिनीची लँग्वेज म्हणजे कुंडलिनी आपल्याला व्हायब्रेशननी शिकवते की काय आहेत, कशाचंही उत्तर आपल्याला मिळू शकतं. दुसरं म्हणजे परमेश्वर निर्मित ज्या गोष्टी आहेत, मी तुम्हाला नेहमी म्हणते की परमेश्वर निर्मित गोष्टींकडे लक्ष दिलं तर आपल्याला पॉझिटिव्ह वाटतं. त्याचं मेन कारण असं आहे की परमेश्वर निर्मित गोष्टी जसं की झाडं, आकाश, डोंगर, पाणी ह्याची व्हायब्रेशन्स ही नेहमी पवित्र असतात, राईट, पॉझिटिव्ह असतात, कारण ते परमेश्वरांनी बनवलंय. आणि जे मानवनिर्मित असतं किंवा ज्या प्रत्येक गोष्टीला व्हायब्रेशन्स असतात, म्हणजे कसं की एकदा मी काकांबरोबर गेले होते निरांजन आणायला, म्हणजे तुळशीबागेत गेले होते देवाचं साहित्य आणायला, म्हणजे काय म्हणतात ना ते पूजेचं साहित्य आणायला. ते पितळेचं निरांजन होतं. तर मी स्वतः पण एक्सपिरियन्स केलं की आम्ही दोन त्या पुतळ निरंजनांची व्हायब्रेशन्स बघितली आणि ज्याची व्हायब्रेशन्स पॉझिटिव्ह आली ते निरांजन घेतलं. तर प्रत्येक गोष्टीला व्हायब्रेशन्स असतात आणि ज्याच्याकडे आपलं लक्ष जाईल तिथली व्हायब्रेशन आपण खेचून आणतो. तर जर आपण दिवसभरामधनं 90% वेळा निगेटिव्ह व्हायब्रेशनवर आपलं चित्त घातलं तर आपणही निगेटिव्हच होणार ना. त्यामुळे कॉन्शियसली आपल्याला परमेश्वर निर्मित सुंदर सुंदर गोष्टींवर लक्ष घालावं लागतं, ज्याच्यामुळे परमेश्वराची व्हायब्रेशन्स आपण घेऊ आणि आपण पण पॉझिटिव्ह होऊ. तर तुम्ही बऱ्याच वेळा म्हणता की पॉझिटिव्ह तुम्ही वाटता खूप, त्याचं मेन कारण हेच आहे की चित्त कुठे घालायचं नाही हे कळलं पाहिजे आणि ते कळण्यासाठी कुंडलीचं ज्ञान घेणं आवश्यक आहे. ती जे ज्ञान देते ते शिकणं आवश्यक आहे आणि ते जर ज्ञान घेतलं तर आपल्याला बोटाच्या काय म्हणतात ना त्याला टिप्सवर कळतं की आत्ता काय चालू आहे, कशाचा त्रास होतोय, कोणाच्या आपल्याला जर दुसऱ्या व्यक्तीची व्हायब्रेशन्स कशी आहेत, म्हणजे तिची स्थिती कशी कळायचं असेल तर या आपल्या 10 बोटांवर कळतं. अशी अनुभव यायला लागतात, पण ते येण्यासाठी आधी जागृती घ्यावी लागते. आज मी तुम्हाला ते सेंटर अमेरिकेत पण आहे आणि आमच्या घराच्या जवळ आहे, ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तब्येत कशी आहे सुनबाईची? झालं. Gaurav Sawant hello, good morning. Shobha Patil good morning. Gauri Sawant काल रात्रीचा तू बघ, म्हणजे मी कुठे कुठे बोलत असते गो, कारण मी काय असं मुद्दामून बोलत नाही, ते आपोआप होतं, त्यामुळे मला पण नाही कळत मी कुठल्या व्हिडिओत बोलली आहे. तू सगळे व्हिडिओ बघ, तुला कळेल कुठे कुठे आहे. तुम्ही एवढा शुद्ध मराठी कसे बोलता? नक्कीच कोकणात राहत असणार तुम्ही. हे मजा करताय माझी का सिरियसली बोलताय? कारण शुद्ध कोकणात बोलतात का पुण्यात बोलतात? सगळे लोक तर टोमणे मारतात की पुण्यातली लोक शुद्ध बोलतात फार. असं आहे. सेपरेट ना मी ऑलरेडी खूप बनवलंय, तुम्ही मला व्हॉट्सअपवर विचारा, मी तुम्हाला ते पाठवीन. मी ते सध्या ब्लॉक करून ठेवलेत. आता अमेरिकेत कुठे कुठे काय आहे? अमेरिकेत कुठे काय कुठे काय? <laughs> हो, कुठे काय कुठे काय नाही मी करत आहे आत्ता, पण माझी प्लेलिस्टमध्ये 2022 आणि 23चे व्हिडिओ आहेत ना, इतके व्हिडिओ आहेत ना, 150 वगैरे व्हिडिओ आहेत, त्यात सगळीकडे दाखवलंय कुठे काय कुठे काय. तर तुम्ही अमेरिका 2023 आणि 2024 बघितलेत, आपलं 22 आणि 23, तर तुम्हाला सगळं बघायला मिळेल. आत्ता मी फक्त ते समुद्रकिनारी गेले तर ते वेगळं आहे, ते मी टाकीन कधीतरी, पण वेळ नाही होते. मी स्वामीनारायण मंदिराचं मेडिटेशन मिस करते. स्वामीनारायण मंदिरचं मेडिटेशन मिस करते. Okay. Suruchi Chitnis good morning. Suruchi, तुम्हाला काहीतरी विचारलं होतं, मला आठवत नाही काय विचारलं होतंस.
पण मला काहीतरी तुला उत्तर द्यायचं होतं असं मला वाटतंय, पण मला माहीत नाही काय. खूप छान सांगते आहे. ओके, छान ड्रेस. हो, मग तिथे ना मग पंजाबी आपले भारतीय ड्रेस घालून जायचं असतं, कुंकू लावून जायला. ॲक्चुअली रोजच कुंकू लावलं पाहिजे, पण मी एवढं त्याच्याकडे लक्ष देत नाही. आयडियली तर कुंकू इथे मध्ये लावलं पाहिजे इथे. पण एनिवे, तर आज मग पंजाबीच ड्रेस मी जनरली घालते, साडी किंवा पंजाबी. आणि इथे बरेच जण येतात ते जब्बा पजामामध्ये येतात, म्हणजे सुटसुटीत बसायला, कारण जमिनीवर बसायला लागतं. येस, कारण कुंडलिनी शक्तीला असं आपलं ट्रेडिशनल देवी आहे ना ती, त्यामुळे देवीला कसं आवडतं, देवीच्या आपण देवीच्या देवळात जातो तर कसं मस्त बांगड्या, चुडा, साड्या असं नीट जातो ना, तसंच या इथे मेडिटेशन करायला आलं तर आपला कपडे घालून आणि देवीला जसं आवडेल तसं आलं तर देवी अजून प्रसन्न होते, कारण ती सगळं नोट करत असते. ती तुमच्या आतमध्येच आहे, राईट? आतमध्ये असल्यामुळे तिला बाहेरचं काही सांगावं लागत नाही. आपण काय काय करतो अगदी कॉन्शियसली किंवा अनकॉन्शियसली ते तिला सगळं नोट करत असते ती. आणि ती आपण जे म्हणतो ना, या जन्माचं या जन्मातच भोगावं लागतं किंवा मागच्या जन्माचं या जन्मात, तर ते जे रेकॉर्डिंग आहे ते ती शक्तीच करत असते. त्यामुळे तिला जर आपण नम्रपणे सरेंडर झालो तर ती आपल्याला आपल्या परमपित्यापर्यंत म्हणजे जीवापर्यंत, म्हणजे जीवाची शिवाची भेट करण्यासाठी आधी जीवाला तर ओळखायला पाहिजे, तर ती आपल्या जीवापर्यंत पण घेऊन जाते आणि आपल्याला आपलं जे पापपुण्याचं जी चोपडी आहे ती हळूहळू डिलीट करायला लागते. आपले कसं क्लास टीचर असते ती मॉनिटर, चांगलं काम केलं पेरोलवरती ते आपले जे हे असतात की नाही, कोण बरं गुन्हेगार तुरुंगात, ते चांगलं वागलं की त्यांना लवकर सोडतात. तसं ती कुंडलिनी शक्ती पण आपल्या पापपुण्याची जी चोपडी असते, आपण ध्यान करायला लागलो आणि चांगलं अजून चांगलं चांगलं व्हायला लागलो की हळूहळू डिलीट करते आपलं रेकॉर्डिंग. आणि हे मी नाही सांगत आहे, हे कुंडलिनी शक्तीने स्वतः सांगितलंय आणि आपल्या ऋषीमुनींनी पण सांगितलंय. म्हणजे हे काही असं नवीन नॉलेज नाही आहे, आपलं हे एन्शियंट विजडम आहे, पण तो आपण घालवत चाललोय. मी म्हटलं ना तुम्हाला की आता अमेरिकन लोक येऊन आपल्याला सांगतील की पावित्र्याचं महत्त्व काय आहे वगैरे, कारण आपलं आपल्याला पिकतं तिथे विकत नाही ना, तसं आहे ते. तर एनिवे जे करतात ते खूप करतात आणि ते खूप आनंदी असतात. तर ज्यांना कोणाला म्हणजे तुम्ही आपण बोलता बोलता ज्यांना कोणाला ही क्युरिओसिटी वाटते तर ते हे सोपं नॉलेज घेऊ शकतात, 2-3 महिन्यात घेऊ शकतात आणि ते रोज वापरायचं असतं. मी रोज वापरते कुठेही. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आज आणि झोपला उठलाच नाही तर मी काही नाही, कुंडलिनी आईलाच म्हणलं की आई तुझी इच्छा असेल तर तो येईल सेंटरला, तुझी इच्छा नसेल तर नाही, मी याच्यात चित्त घालणार नाही, तुझी काय इच्छा आहे ते होऊ दे, तू ही तू ही तू ही आणि तू ही.
सो असं प्रत्येक गोष्टीला, आता फॉर एक्झाम्पल एखाद्या दिवशी मी अशी जात असते आणि रिक्षा येत नाही, मग मी म्हणते आई तुझी इच्छा आहे तर रिक्षा मिळेल, आणि 2 मिनिटात रिक्षा येते कुठून तरी. तर असं होतं. प्रॅक्टिकली जर तुम्ही ते वापरलं तर तुम्हाला अध्यात्माचं महत्त्व खूप पटकन कळतं. म्हणजे त्याच्यासाठी रोज चित्तामध्ये परमेश्वराला ठेवावं लागतं, कुंडलिनी शक्तीला ठेवावं लागतं, आणि ते प्रेम असलं ना तिच्यावर की राहतं ना ती आपल्या चित्तात. मग आपल्याला कशाचा विचार. ते काही काही लोक बघा, मारवाडी लोक, गुजराती लोक, असे कोण कोण असतात, ते म्हणतात परमेश्वराला मी पार्टनर केलंय आणि तोच पार्टनर आहे आणि त्याच्या त्याच्या नावावर मी बिझनेस करतो. तर ते खरं आहे, का नाही होत? कारण if you are getting guided by the creator तर ते उत्तमच होणार ना. तुला जे योग्य वाटेल ते तू माझ्यासाठी कर. सो बेसिकली मी मी मीपणा कमी करून तू म्हणशील तसं, तू म्हणशील तसं, तू म्हणशील तसं, that is परमेश्वर. आणि त्याच्या आज्ञेत राहिलं तर मग सुखच सुख मिळतं. असं आहे. म्हणजे माणसाला ना फ्री will दिली आहे, त्यामुळे तुम्ही राहा असं कंपल्सरी नाही आहे, पण राहिलात तर तो बरोबर तारून नेतो. पण त्याच्यासाठी काही करावं लागतंच ना. तर ते करणं म्हणजे काय, तर कुंडलिनी शक्तीला ओळखणं, तिला जागृत करून घेणं आणि तिचं ध्यान रोज करणं, 5 मिनिटं, 2 मिनिटं, किंवा जेव्हा शक्य आहे तेव्हा सेंटरला जाऊन तिथे बाकीचे लोक आलेले असतात त्यांच्याबरोबर पण राहणं. तर असं सगळं आहे. आणि आता मी थोड्याच, हाय अगं तू, हां तुझ्या इथे आता जरा 12-1 वाजले असतील नाही का? ओके. सो आत्ता मी ध्यानाला जातीये, त्यामुळे मी आता दुसरं काही बोलत नाही, कारण ध्यानाच्या वेळेला कसं चित्त शांत पाहिजे. बऱ्याच गोष्टी असतात की चित्त शांत ठेवायचं, शक्य असेल तर आरडाओरडा सकाळपासून म्हणजे नाहीच करायचा, शांतपणे. तर आज मी काय केलं, वांग्याची भाजी पाहिजे होती अनिशला. इथली वांगी तशी पानचट असतात पण करून टाकली. हां, लंच टाईम आहे ना, गुड. तर इथली वांगी पानचट असतात, चांगली नसतात, मोठी मोठी असतात. पण अनिशला खार खायचा होता म्हणून मग मी वांग्याची भाजी केली, भरलं वांग दुपारीच करून टाकलं. मग मी ना दुपारी मेदूवड्याचं भिजवलं आणि मग अनिशचा कुठला बरं फूड प्रोसेसर आहे, निंजाचा आहे, 1500 कॅलरीज, 1500 काय काय म्हणतात रे, CC, वॉटचं त्याची कपॅसिटी आहे, छान आहे.
What?
तर त्याच्यामध्ये जे कसं धारधार मोठं ब्लेड आहे उभं, त्याच्यामध्ये ती तुरीची उडदाची डाळ घातली आणि गर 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 फिरवली, इतकं लाईट झालंय ना मेदूवड्याचं पीठ, ते तयार करून ठेवलंय. दहीमध्ये मीठ साखर घालून ठेवलंय. मटार घालून सपना पोहे करतेय का? बर, गुड. आणि आलं का रे ते सेंटर? तू 5 मिनिटावर आहे ना?
5 मिनिटं.
ओके. 5 मिनिटावर सेंटर आहे अजून, तर आम्ही थोड्या वेळात पोचूच, 5 मिनिटात पोहोचू.
तर तसं तयारी करून आली आहे, पोहे पोळ्या करून आली आहे, भाजी करून आली आहे. त्यामुळे घरी गेलं की फक्त खायचं जाऊन. अनिशला पाहिजे असतील तर वडे तळून देईन, नाही तर मग ते दह्यात म्हणजे ते पाणी पण आहे, मिठाचं पाणी करून ठेवलंय. सो बेसिकली ध्यानाला जाताना ना चित्त शांत करायचा प्रयत्न केला पाहिजे आधीपासूनच. तर आता मी बरेच वर्ष करते, सेंटरला जाते मधनं मधनं, म्हणून मग मी ती तयारी पूर्ण करते की आधी चिडायचं नाही, ओरडायचं नाही. सहज आपल्याकडे ती खुलभर दुधाची गोष्ट होती ना, की ती म्हातारी आजी असते, तर गावात अशी ऑर्डर येते की तुम्ही सगळ्यांनी येऊन दूध या, इथे घाला कुठेतरी देवळात. तर ती आजी काय करते, आधी सगळ्यांचं दूध पाजते, नातवंडांना दूध पाजते, मुलांना, सुनांना, सगळ्यांना दूध देते. आणि म्हणजे खुलभर दूध उडतं ते ती जाऊन त्या देवाला वाहते. पण तिने चित्त शांत ठेवते, कारण मुलं किरकिरली, सुनबाई म्हणल्या मला चहा नाही मिळाला तर कसं जाऊन, म्हणजे काय मजा आहे ना. लोकांना शांत ठेवून मग तुम्ही जर ध्यानाला गेलात तर तुम्हाला अजून छान आनंद होतो. तर म्हणून मी आज सकाळपासून काही भांडण नाही केलं आणि वाद नाही घातले. त्याला आपली इच्छा घालतो ना, काम होत नाही. तुझी इच्छा असेल तर अनिश येईल. आज स्वतःहून अनिश म्हणला आई मी येतो. निंजा ग्राइंडर का इंडियामध्ये? अगं इंडियात नाही मिळत, हा मोस्टली इथलाच आहे. चहा घ्यायला येते. येस, चहा पिला मी, पण मी तुझ्याकडे येते. <laughs> चित्ताने आली आहे तिकडे, घेतले तुझे. <laughs> आणि हे सपनाचे पोहे पण खाल्ले, मस्त मटार घातले हिरवेगार. तर असं असं चित्त शांत करून जर तुम्ही ध्यानाला गेलात आणि 5 मिनिटं जरी परमेश्वराला शरण गेलात, त्यातल्या 1 सेकंद जरी खरा खरा परमेश्वराचा विचार केलात तर आठवडाभराची बॅटरी तुम्हाला मिळते. कारण शेवटी आपली शक्ती क्षीण होते, कारण आपल्याला अजून ती हे नाही मिळालेली शक्ती की ज्यामुळे ज्याच्यात आपण सतत परमेश्वराच्या चरणाशी राहू. पण निदान दिवसभरात एकदा 1 सेकंद जरी परमेश्वराच्या चरणाशी गेलो तरी जी अप्रतिम एनर्जी मिळेल त्यांनी आपल्याला दिवस, आठवडा जे काय असेल ते सगळं छान जातं. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं त्या कुंडली शक्तीने तर प्रॉमिस केलंय ना की मी तुम्हाला शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिक सर्व प्रश्न तुमचे सुटतील, पण पहिलं मला शरण या. सो मी तर माझी ती आई असल्यामुळे मी तिला आईला भेटायला जाते. म्हणजे बाकीचं सगळं तर विचार नाही करत, आईच्या चरणाशी जाऊन यायचं एकदा, म्हणजे कसं शांत वाटतं असं वाटून मी येते. आई आपल्याशी बोलत असते, कशी बोलते ती आपल्याशी, ते इथे आपल्याला इकडे जाणीव होते कधी कधी, कधी कधी हाताच्या बोटांवर जाणीव होते, कधी कधी पायाच्या बोटांवर जाणीव होते. आलं कुठे रे?
2 मिनिटं.
2 मिनिटावर आहे. तर आज मी तुम्हाला ते सेंटर दाखवणार आहे बाहेरून, कारण आतनं मी दाखवू शकणार नाही. पण आज माझा लेक आलाय म्हणून मी खुश आहे की आम्ही आलो इथे. तर आता हे साधारण 8:30 आहे, बरोबर अनिश?
तर आत्ता 7:43, 7:45ला आम्ही पोचतोय आणि ते 8:30पर्यंत आहे.
7:45 पर्यंत पोहोचू.
सो 45 मिनिट्स. मग तिथे काय होतं, तर तिथे भक्तीची संगीत म्हणजे काय म्हणतात ना, केशवा माधवा पण होतं, गणेशाचं पण वंदन होतं. मग माहूर गडावरी ग तुझा वास, भक्त येती दर्शनास, असं कुठली भजनं. भजनांनी काय होतं माहिती का, भक्तिरस तयार होतो. मग त्याच्यानंतर मेडिटेशन, थोडं मेडिटेशनमध्ये जातात लोक. मग थोडंसं प्रसाद मिळतो आणि घरी येतो. जेवढं तिथे होतं, पण जगभरात सगळीकडे आहे. पण कुठेही असलं तरी फॉलो करणं ते हे रोजची गोष्ट आहे. असं नाही की एक दिवस गेलं आठवड्यात आणि नो. तुम्हाला रोज जेवताना, जेवण बनवताना पूर्ण आणि माझं जेवण सुंदर बनवून दे. झाडांना पाणी घालताना म्हणलं पाहिजे, आई तू ऋतंभरा हो आणि माझं झाडांना तूच ग्रोथ करतेस, तर तू या झाडांना नीट लालन पालन पोषण कर. मग कधी कधी असं सगळं चाललेलं असतं. आता मी कॅमेरा समोर धरतीये कारण आता आपलं सेंटर येणार आहे. इथे उजेड आहे अजून चांगलं, 7:45 वाजलेत रात्रीचे. उजेड आहे. हा कुठला एरिया आहे Anish? Santa Clara, right?
Sunnyvale.
Sunnyvale, okay. Sunnyvale मध्ये भरपूर मराठी लोक आहेत, राईट? म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर. इथे छान छान छोटे छोटी इथे घरं ना कॅलिफोर्नियात खालतीच असतात, एक मजली, कारण इथे अर्थक्वेक्स होतात. हे बघा, इथे एक घर दाखवते तुम्हाला. सगळी अशी ग्राउंड फ्लोअरची घरं असतात. आपण जर ईस्ट कोस्टला गेलो तर तिकडे अशी 2 मजली 3 मजली घरे असतात, पण इथे जास्त करून एक मजलीच असतात. हे बघा,
राईटला.
राईटला आहे का? हां. झाडं बघा किती गोड आहेत. इथली झाडं मला खूपच आवडतात. आलं का रे सेंटर?
हे.
येस, सेंटर आलेलं आहे आणि खूप लोक ध्यानाला आलेली आहेत. तुम्ही बघालच आता, म्हणजे अमेरिकेत सुद्धा हे चालू आहे व्यवस्थित. खूप लोक आता मला दिसली आतमध्ये. आता आम्ही गाडी पार्क करणार आहोत आणि मग जाणार. ते लावता येते? ओके. मी पर्स घेऊ का अनिश? खूप लोक खुर्चीवर बसलेली आहेत. इथे ध्यान चालू आहे.
थांबा अनिश, मी जरा पुढे राहते. ऐ गं, ऐ गं. इकडे लोक वॉकला निघाली आहेत. स्वेटर नको आत्ता, एवढं गरम नाही होत आहे. सो मी तुम्हाला एक झलक देऊन सेंटरला आली आहे. म्हणजे इथे किती गोड झाडं आहेत, हिरवीगार झाडं आहेत. सनीवेल. आणि सेंटर पण इथलं मोठं आहे आणि हे सगळं फुकट असतं, पण तिथे ध्यान करणं is important. तर चप्पल बहुतेक अनिश तिकडून काढायच्या आहेत, इथे चपला नाही ठेवलेल्या. नाही, कुठून तरी दुसऱ्या बाजूनी, त्या बाजूनी यायचंय बहुतेक. नाही, आहे तिथे. हां. सो मैत्रिणींनो, बाय बाय. मी आता ध्यान करणार आहे. बाय.